सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता बघूयात एक स्पेशल रिपोर्ट. कोल्हापूर जिल्ह्यामधलं nandani हे काही दिवसांपूर्वी देशभरामध्ये गाजलं माधुरी हत्तीणीमुळे. नांदणीमधल्या एका आठ वर्षांच्या मुलीचा आणि तिच्या भावाचा काही अज्ञातांकडून अपहरणाचा प्रयत्न झाला. मात्र या चिमुकलीच्या धाडसामुळे अपहरणकर्त्यांचा प्लॅनच फसलाय. नेमकं काय घडलंय नांदणीमध्ये जाणून घेऊया.
कोल्हापूरचं हे nandani गाव, माधुरी हत्तीण, वंतारा यामुळे कोल्हापुरातलं nandani चर्चेत आलं होतं. मात्र आता पुन्हा एकदा नांदणीची चर्चा होतेय ती या चिमुरडीच्या साहसामुळे.
nandani गावातील शीतल देसाई यांच्या कुटुंबियांसोबत एक धक्कादायक घटना घडली. शुक्रवारी रात्री देसाई यांची आठ वर्षांची मुलगी आणि तिचा लहान भाऊ हे दूध आणण्यासाठी डेअरीच्या दिशेने निघाले. मात्र त्याचवेळी अंधाराचा फायदा घेत काही अज्ञात व्यक्तींनी या मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला.
मात्र त्याचवेळी अवघ्या आठ वर्षांच्या स्वरानं प्रसंगावधान दाखवलं आणि अपहरणकर्त्याचा करकचून चावा घेतला. दोघा भावंडांनी आरडाओरडा केला आणि आवाज ऐकून गावातले नागरिक बाहेर आले, पण अपहरणकर्त्यांनी तिथून पळ काढला.
चालले होते, माझ्या मागून चोर येत होते. त्यांनी माझा तोंड पकडला होता, त्यांनी सोडत नव्हते. ते म्हणाले ते म्हणाले की तू घरातल्यांना किंवा पोलिसांनी पोलिसांनी सांगितली तर सोडणार नाही. त्यानंतर ते ते माझा तोंड दाबून धरला होते. मी त्यांना चावले व पोलीस आले. पोलीस चोरांचा शोध घेतला, cctv कॅमेऱ्यामध्ये बघितला, तरीही चोर सापडले नाहीत.
गावकऱ्यांनी पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी cctv कॅमेरे तपासले, मात्र त्यांच्या हाती कोणतेही धागेदोरे लागले नाहीत. या घटनेनंतर स्वराच्या शाळेतील शिक्षकांकडून मात्र तिच्या धाडसाचं कौतुक झालं.
इयत्ता दुसरीमध्ये शिकणारी स्वरा शीतल देसाई हिचा शुक्रवारी संध्याकाळी अपहरणाचा प्रयत्न झाला. शनिवारी ही घटना आम्हाला कळाल्यानंतर आम्ही तिला शाळेमध्ये अनुभव कथन करायला सांगितले आणि तिच्या धाडसाचं आणि तिनं दाखवलेल्या प्रसंगावधानाचं कौतुक केलं आणि शाळेमध्ये चाललेल्या वेगवेगळ्या उपक्रमामुळे तिला हे करता आलं, हे आमच्याही लक्षात आलं.
या घटनेमुळे nandani गावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. देसाई कुटुंब देखील भीतीच्या छायेखाली आहे. हे अपहरणकर्ते नेमके कोण होते, त्यांचा उद्देश काय होता हे अद्याप समोर आलेलं नाही. मात्र असं असलं तरी त्या संशयितांना तातडीनं शोधून काढून त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.